नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट ही समोर निघून आलेली आहे. ह्यामध्ये कुठल्या जिल्ह्यांसाठी अपडेट आहे, त्याचप्रमाणे कुठल्या जिल्ह्यांना 22,500 मिळणार आहेत, कुणाला 17,500 तर कुणाला 32,500, या सर्व गोष्टींचा उल्लेख व्हिडिओमध्ये केला जाणार आहे. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचे असे देखील प्रश्न होते की आमच्या जिल्ह्याच्या तारखा आल्या आहेत का, तर काही जिल्ह्यांच्या तारखा ह्या अधिकृतपणे मान्यता झालेल्या आहेत व यांना येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याचे वाटप सुरुवात होणार आहे. तर यामध्ये जिल्हे कुठले येतात या जिल्ह्यांचा सविस्तरपणे उल्लेख केला जाणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे तुम्हाला कृषी संदर्भात किंवा पीक विमा संदर्भात किंवा कर्जमाफी किंवा इतर ऑफिशियल GR संदर्भात जर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट <clears throat> किंवा बाकी इतर माध्यमातून देखील कळवा. त्यामध्ये तुम्हाला होईल तेवढी लवकर माहिती पुरवण्याचा प्रयत्न केला जाईल, मग तो व्हिडिओच्या मार्फत असो किंवा शॉर्ट्सच्या मार्फत. तर ह्याच अनुषंगावर काही शेतकऱ्यांचे असे देखील प्रश्न आहेत की आमच्या जिल्ह्यांमध्ये कुठल्या प्रकारच्या कंपन्या कार्यरत आहेत व आम्हाला किती हजारात हेक्टरी कितीमध्ये पीक विमा मिळेल, ह्या सर्व गोष्टीचा व्हिडिओमध्ये उल्लेख केला जाणार आहे. खास करून मराठवाडा, विदर्भ व बाकी इतर जिल्ह्यांचा देखील उल्लेख केला जाणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचा असा देखील हे म्हणजे गैरसमज झालेला आहे की GR हे आलेलेच नव्हते. GR आलेले देखील होते, पण काही कारणास्तव पीक विमा वाटपाला थोडासा डिले झाला आहे, म्हणजेच उशीर झाला आहे. तर तो कशामुळे झाला आहे हे देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या जर अधिक काही क्युरी असतील तर तुम्ही आम्हाला मेल किंवा इंस्टा IDच्या मार्फत देखील कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो कुंडी के नीचे जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाईक. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रामुख्याचा प्रश्न म्हणजे सुरुवात ही परभणी व हिंगोली जिल्ह्यापासून होणार होती. तर हो, हे अतिशय बरोबर आहे. ही जी तुम्ही न्यूज व जे GR पाहिले होते हे GR 100% खरे होते, पण काही कारणास्तव झालं नाही. ह्याचं कारण म्हणजे मंत्रिमंडळ व महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते ते अद्याप पदावर स्थापन झाले नव्हते, म्हणजे शिक्कामोर्तब त्यांचं झालं नव्हतं. पण आता ते पदावर विराजमान झालेले आहेत व पीक विमा मिळण्याचा व बाकी कर्जमाफीचे संदर्भाच्या अपडेटचा मार्ग हा अतिशयपणे मोकळा झालेला आहे. तर ह्यामध्येच बघा, आता काही जिल्ह्यांच्या तारखा ह्या निर्धारित झालेल्या आहेत. म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांनी हिंगोलीसाठी 5 तारीख दिली होती व 5 तारखेला तुमचा पीक विमा मंजूर होईल असे निर्देश काढण्यात आले होते. त्याचप्रमाणे बघा, हिंगोलीमध्ये 30 महसूल मंडळामध्ये जे शेतकरी हे मान्यता प्राप्त झालेले आहेत त्यांना येत्या 1 ते 2 दिवसात म्हणजे 8 ते 9 तारखेच्या आसपास हिंगोलीसाठी पीक विमा मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे काही नामांकित वृत्तपत्र देखील असं सांगत आहेत. मी वृत्तपत्राचं नाव घेऊ शकत नाही, कारण असं झाल्यानंतर ते फ्रीमध्ये एक प्रकारचं पेड प्रमोशन मानल्या जाईल. त्याचनंतर बघा, जे परभणी जिल्हा आहे परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय गावडे साहेब यांनी देखील ह्याच्यामार्फत कळवण्यात आलं होतं की होईल तेवढं लवकर पीक विम्याला वाटप 2 तारखेपासूनच सुरुवात होणार आहे व त्यांनी देखील वृत्तपत्रांना ही गोष्ट सांगून दिली होती. पण पाहायला गेलं तर तसं काही घडलं नाही. म्हणजेच परभणीमध्ये जे 42 महसूल मंडळ आहेत त्यांना किंमत जर पाहायला गेली तर अधिकृतपणे 315 कोटीच्या आसपास किंमत ही निर्धारित झाली आहे व ही किंमत तुम्हाला मिळणार देखील आहे, कारण ही जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफिशियली सांगितले आहे. यामध्ये 1-2 दिवस वेळ लागू शकतो, पण ही होईल तेवढे लवकर तुमच्या खात्यात जमा होईल असे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत. तर ह्यामध्येच बघा, काही जणांचे असे देखील प्रश्न होते की आमच्या जिल्ह्यांचं काय, बाकी जिल्ह्यांचं काय. यामध्येच आता बघा, जालना जिल्हा येतो, नांदेड जिल्हा व सोलापूर, पुणे विभागातले जिल्हे, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंगोली परभणी झाल्यानंतर बाकी जिल्ह्यांना वाटप होणार आहे. तर बघा, हिंगोलीसाठी 8 ते 9 तारीख, हिंगोली व परभणीसाठी 10 ते 12 तारखेच्या आसपास या दोन्ही जिल्ह्यांची मिळून एका सोयीनं पीक विमा जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्येच बघा, काही जणांना वेळ देखील लागू शकतो, म्हणजे ही गव्हर्नमेंटची प्रोसेस आहे. यामध्ये असं नाही आहे की पंक्तीला तुम्ही बसले व जेवायला वाढलं की सगळ्यांनाच एकदाच वाढत गेले, ह्या प्रकारचं काम यामध्ये अजिबात नसतं. ही गोष्ट तुम्ही अगोदर डोक्यात टाकून घ्या, कारण नंतर काही जणांना बराच प्रश्न पडतो की आमच्या शेजाऱ्याचे तर जमा झाले पण आमचे का जमा झाले नाही. तर ह्या प्रकारच्या तुम्ही संभ्रमात अजिबात राहू नका. तर ही होती परभणी व हिंगोली जिल्ह्यासाठी अपडेट. येत्या 12 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर रक्कम जमा होण्याची दाट दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. कारण पीक हे मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेत व कृषी मंत्र्यांनी देखील त्यांचे आदेश समोर दिलेले आहेत व जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देखील तुमचे आदेश अधिकृतपणे पारित झालेले आहेत. तर ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. यामध्येच बघा, परभणी झालं, यानंतर नांदेड जिल्ह्याच्या सर्वात जास्त कमेंट येतात नांदेड व जालना जिल्ह्याच्या. तर तुमच्यासाठी काय अपडेट आहे? तर बघा, तुम्हाला जालना जिल्ह्यानंतर मिळणार आहे, म्हणजेच परभणी हिंगोली झाल्यानंतर जालना जिल्ह्याला 14 ते 13 डिसेंबरच्या आसपास सुद्धा रक्कम मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ही <clears throat> शक्यता म्हणजे 90% चान्सेस आहेत की तुम्हाला मिळून जाईल. तर ह्यामध्येच जालना जिल्ह्याचे जेवढे काही महसूल मंडळ आहेत त्यांना देखील मिळणार आहे. पण पाहायला गेलं तर आता आपण परभणीकडे वळूया. परभणीमध्ये 30 महसूल मंडळामध्ये पीक विमा मिळणार आहे, सॉरी 42 महसूल मंडळामध्ये व हिंगोलीसाठी 30 महसूल मंडळामध्ये ही रक्कम निर्धारित झालेली आहे. तर बघा, ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बाकी जे जिल्हे आहेत म्हणजेच नांदेडकरिता सरसकट कर्जमाफी आहे, म्हणजेच हिंगोलीकरिता फक्त बाकी निवडक महसूल मंडळामध्येच वाटप होणार आहे. पण नांदेडमध्ये सर्व काही, सर्व म्हणजे A to Z soybean व बाकी इतर पिकं जे आहेत कपाशी यांच्या सर्वांकरिताच पीक विमाला ही मंजुरी अधिकृतपणे मिळालेली आहे, वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. तर बघा, ही होती अतिशय चांगली गोष्ट. म्हणजे त्यामध्ये काही शेतकऱ्यांना 22,500, काही शेतकऱ्यांना 17,500 या संदर्भात हेक्टरी पिकानुसार हे वाटप केल्या जाणार आहे. तर या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. हे झाले प्रमुख 3 जिल्हे. त्यानंतर बाकी पुणे विभागाचं काय असं वाटतं या लोकांना, त्या अगोदर आपण पुणे विभागाला घेण्याकरता, कारण तिकडचे शेतकरी फारसे आपल्या व्हिडिओला बघत नाही, आपण येऊया यवतमाळकडे. तर बघा, आता यवतमाळसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला कधी मिळणार, कारण जिल्हा मोठा आहे. तर ह्यामध्ये बघा, तुम्हाला देखील कोट्यवधीच्या स्वरूपात रक्कम प्राप्त झालेली आहे. रकमेचा जर तपशील पाहायचा असेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओला जाऊन व्हिजिट देखील करू शकता. त्यामध्ये सर्वपणे उल्लेखनीय कंपनीसहित व कोणती कंपनी तुमच्या एरियात कार्यरत आहे यासहित तो व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही चॅनलच्या त्या व्हिडिओला जाऊन व्हिजिट करू शकता. तर बघा, यवतमाळ जिल्ह्यासाठी तारीख म्हणजे ऑफिशियली तर पारित झाली नाही आहे, पण बाकी तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार त्यांना 15 ते 16 तारखेच्या आसपास, म्हणजे नांदेड जिल्हा झाल्यानंतर आसपासच्या अगोदर हिंगोली, परभणी, नांदेड व नंतर यवतमाळ असं एका प्रकारच्या सर्कलच्या स्वरूपात तुम्हाला वाटपालाही मान्यता मिळालेली आहे व लवकरच म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केलेले आहे. फक्त तुम्हाला रक्कम जमा कधी होईल याच गोष्टीची वाट बघायची आहे. तर ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. तर हे झाले 4 जिल्ह्यांचे मेजर अपडेट. आता आपण थोडंसं पुणे जिल्ह्याकडे वळूया, पुणे विभागाकडे. तर इथे पाहायला गेलं तर मुख्यतः पुणे विभागात अगोदर मराठवाड्यामध्ये वाटप झाल्यानंतर 2 नंबरला पुणे विभागाला वाटप होणार आहे. यामध्ये सोलापूर, पुणे जिल्हा, पुणे ग्रामीणचे काही हे महसूल मंडळ ह्यांचा समावेश होतो प्रामुख्याने, तर ह्यांना वाटपाची शक्यता आहे. तर हे झाल्याशिवाय तुम्हाला पुणे विभागाला कुठल्याही प्रकारचा निधी मिळणार नाही, ही गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. त्याचप्रमाणे बघा, मराठवाड्यातले आणखी उर्वरित काही जिल्हे आहेत, लातूर, धाराशिव ह्यांच्याकरिता देखील अपडेट आहे, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाची अपडेट ही होती की हिंगोली व परभणीला येत्या 2 ते 3 दिवसात वाटप होऊ शकतं. 90% चान्सेस हे वर्तवण्यात आलेले आहेत तज्ज्ञांच्या म्हणण्याने व जिल्हाधिकाऱ्यांनी देखील मागे निर्देश काढलेले आहेत. तर ह्या गोष्टी तुम्ही दक्षता घ्या. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओला लाईक केला असेल व सबस्क्राईब केला असेल अशी देखील आशा करतो. याचप्रमाणे बघा, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट ही समोर निघून आलेली आहे. ती कर्जमाफी तुमची कधी होईल, किती शेतकऱ्यांची होणार आहे व किती रकमेपर्यंत होणार आहे याचा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. तर मग इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि दाबून शेअर देखील केला असेल तर अशीच अपेक्षा करतो व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्या थँक्समध्ये जाऊन हे देखील करू शकता तुम्ही. तर चला मग भेटूया अशीच महत्त्वाची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.